नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज आपल्या सर्वांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत ही स्वामीचरणी प्रार्थना. पुत्रदा एकादशीला हिंदू धर्मात विशेष मानले जाते. पौष पुत्रदा एकादशी उत्तर भारतात अधिक लोकप्रिय आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते आणि उपवाससुद्धा केला जातो. मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. चला तर पुत्रदा एकादशीविषयी थोडीशी आपण माहिती घेऊयात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील एकादशीला एकादशी हे व्रत केले जाते. पौषपुत्रदा एकादशीचे स्वतःचे असे एक महत्त्व आहे. या एकादशीचे व्रत वर्षातून दोनदा पाळले जाते. पुत्रदा एकादशीचं व्रत हे एक श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात आणि दुसरं हे पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. ही एकादशी सर्व पापांचा नाश करणारी एकादशी आहे. याशिवाय या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णूच्या निवासाचीही प्राप्ती होते. पुत्रदा एकादशी अत्यंत फलदायी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत पाळल्यास आणि श्रीहरीची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात, प्रत्येक इच्छा पूर्ण होते. ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी हे व्रत खूपच फायदेशीर आहे. पौषपुत्रदा एकादशीच्या पूजेचा शुभकाळ आणि महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया. पौषपुत्रदा एकादशीची तिथी शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार, रोजी संध्याकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. अशा प्रकारे भाविक एकवीस जानेवारीला उपवास धरतील. तर पौषपुत्रदा एकादशीचा उपवास सोडण्याची वेळ कोणती आहे? तर सोमवारी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हरिवसार वेळेच्या शेवटी उपास सोडला जाईल. बावीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजून एक मिनिट ते नऊ वाजून दोन मिनिटे पर्यंत उपास सोडण्याची वेळ असेल. पुत्रदा एकादशीचे व्रत तुळशीची पाने, पाणी किंवा कोणत्याही पिवळ्या फळाने मोडता येते. तर पौषपुत्रदा एकादशीची पूजा करण्याची पद्धत कोणती आहे ते आपण माहिती करून घेऊयात. पौषपुत्रदा एकादशी तिथीला ब्राह्ममुहूर्तावर उठून सर्व सर्वात प्रथम स्नान करून भगवान विष्णूला नमस्कार करावा. शक्य असल्यास गंगेत जाऊन स्नान करून देवाचे ध्यान करावे आणि नंतर व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. जर गंगेत जाऊन स्नान करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल घालून सुद्धा तुम्ही स्नान करू शकता. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. पिवळे वस्त्र धारण केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. सर्वप्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि नंतर पंचोपचार करावे आणि विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करावी. भगवान विष्णूला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून त्यांना पिवळी फुले, फळे आणि मिठाई अर्पण करावी. पूजेच्या वेळी विष्णू चालिसा पाठ करावा किंवा विष्णू सहस्रनाम हे सुद्धा वाचन केले तरीसुद्धा चालू शकेल. आणि शेवटी आरती करावी आणि सुख, समृद्धी, पुत्रप्राप्ती आणि संपत्ती वाढीसाठी प्रार्थना करावी. दिवसभर उपवास ठेवावा. संध्याकाळी आरती करावी आणि ती फळे खावीत. एका दिवशी एकादशी तिथीला जागरण करण्याचीही परंपरा आहे, त्यामुळे संध्याकाळी जागरण करावे. पौष पुत्रदा एकादशीचे महत्त्व कोणते ते आता आपण पाहूया. शास्त्रानुसार असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद राहतो आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. अपत्य प्राप्तीसाठी हे व्रत फार प्रभावी मानले जाते. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दानधर्म करावा. असे केल्याने श्रीहरीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. या एकादशीचे व्रत केल्याने निपुत्रिकांना संततीचे सुख प्राप्त होते. याशिवाय हे व्रत मुलांची प्रगती आणि चांगले आरोग्य देखील सुनिश्चित करू शकते. तर वरील माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.